मिशन आमरस चोरी. दरवर्षीप्रमाणे मे महिन्याच्या सुट्टीत सगळ्या भावंडांनी सोलापूरच्या आजीच्या घरी हजेरी लावली. सोलापूरमध्ये मे महिन्याचं ऊन तापलेलं होतं. अंगणात झाडांची सावली आणि आजीच्या घरातून येणाऱ्या वरण भाताच्या वासानं सगळ्या उन्हाचं सार्थक होतं. आणि मग आमचं कुटुंब एकत्र येतं. पाच भावंड, एक आजी आणि फ्रीजमध्ये ठेवलेला खास आजीने बनवलेला आमरस. एक अडचण होती, आजी. तिच्या कड्या नजरेतून काहीच सुटत नाही हे आम्हाला माहिती होतं. त्या दिवशी रात्री गच्चीवर गादी टाकून आम्ही सगळे गप्पा मारत बसलो होतो. डोक्यावर चांदणं होतं, पंखा नसला तरी हवेत गारवा होता. मीनल म्हणली, उद्या आजी आमरस काढणार आहे, माहितीये का तुम्हाला? पण तो जेवणानंतरच मिळणार आहे सगळ्यांना, असं आजीनी खडसावून सांगितलं आहे. म्हणजे दुपारी एक वाजेपर्यंत वाट पाहायची? मी जवळजवळ मोठ्यांनी ओरडलेच. पण जर आपण आधीच आमरस खाल्ला तर? सिद्धीच्या डोक्यात प्लॅन सुरू झाला. बोटं गालावर ठेवत हवेत फिरवत ती बोलू लागली. सगळ्यांच्या तोंडाला जणू पाणीच सुटलं आणि सगळे एक सुरात म्हणले, हो. संचालक सिद्धीने मिशनचं नाव ठरवलं, ऑपरेशन रसग्रहण. प्रत्येकाला भूमिका मिळाली. सिद्धी कमांडर इन चीफ, आपण टीममध्ये विभागणी करणार. राज हेर, तो किचनभोवती वावरत राहणार, आजी कुठे आहे ते सांगणार. मीनल आजीला गुंतवणारी कलाकार, मी तिला माझ्या विज्ञान प्रोजेक्टच्या विषयी विचारणार. मी मैत्रेयी डब्यातून आमरस चोरून बाहेर काढणारी कार्यकर्ता. ओंकार गुप्त ट्रेटर. कुठल्याही मिशनमध्ये धोका हा असतोच. आम्ही जाणून बुजून एक ट्रेटर निवडला. तो आजीला थोडी माहिती देणार, पण पूर्ण नाही. थोडा सस्पेन्स, थोडा ड्रामा. संकेत चिन्ह ठरली. अंगठा वर म्हणजे आजी बागेत झाडांना पाणी घालते. कानाला हात लावला तर धोका आणि तीन वेळा डोळा मारला तर मिशन सुरू. दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता ऑपरेशन सुरू करायचं ठरलं.
राजने अंगठा वर केला. आजी बागेत पोचली होती. मीनल लगेच आजीपाशी जाऊन म्हणली, आजी मला सौरमालेवर प्रोजेक्ट करायचा आहे. सूर्य, पृथ्वी, चंद्र यांच्यात काय नातं असतं ग, सांग ना मला. मग आजी मीनलला सौरमालेविषयी सांगू लागली. मीनलनी हजार प्रश्न विचारून आजीला गुंतवून ठेवलं. तेवढ्यात सिद्धीने तीन वेळा डोळा मारला. मग मी आणि अंबर दबक्या पावलांनी किचनमध्ये पोचलो. किचनमधून एक दुसरा स्टीलचा डबा काढला, फ्रीज उघडला आणि तोच <gasps> सोन्यासारखा चमकणारा आमरसाचा डबा. आम्ही पटकन डबा उघडला आणि बघितलं तर डबा भरून आमरसच आमरस. मग आम्ही एका मोठ्या चमच्यानी आम्ही आणलेल्या डब्यात तो आमरस भरायला लागलो. पाच मिनिटात राजनी कानाला हात लावून इशारा दिला, अरे देवा, आजी बागेतून निघाली वाटतं. अंबर म्हणला, ताई चल, आजी येईल आता, जेवढा बसतोय तेवढा घेऊ आणि पळू. आम्ही जेवढा बसतोय तेवढा आमरस भरला, त्याच्याबरोबर चार वाट्या आणि चार चमचे घेतले आणि पळत सुटलो. झाकण बंद, मिशन यशस्वी. मग सगळ्यांनी गच्चीत भेटायचं असं ठरलं. गच्चीत गेल्यावर आमरसाचा डबा बघून सगळ्यांचे डोळे चमकले. एका मिनिटात सगळ्यांनी होता तेवढा आमरस पूर्ण फस्त केला. आता वाट्या जर किचनमध्ये ठेवल्या तर आजीला कळेल म्हणून त्या गच्चीतच लपवून ठेवूयात असं सगळ्यांचं एकमत झालं. मग ते खाली गेले. सगळा अंगाला तोंडाला लागलेला आमरस स्वच्छ धुतला आणि जेवणाच्या ताटापाशी जमले. एक वाजून पाच मिनिटांनी आजीनी फ्रीज उघडला. हम्म, हा डबा कोणी हलवला? आवाजात सौम्यता पण डोळ्यात तपास अधिकारी. सगळे गप्प. पण अचानक ओंकार उठला. आजी, सगळ्यांचं मीच सांभाळत होतो, पण शेवटी मी रस खाल्लाच आणि त्यांचं भांडं फुटलं. सगळे अवाक आणि रागाने त्याच्याकडे बघू लागले. आजी थोडा वेळ गप्प राहिली, मग हसली. खरं सांगते, मला आधीच संशय आला होता.
मी पापडाचं वाळवण घालायला जेव्हा गेले होते वरती गच्चीत, तिकडे एका कोपऱ्यात डबा, चमचे आणि वाट्या तशाच दिसल्या. लपवायला दुसरी बरी जागा तरी शोधायची ना, आजी हसत हसत म्हणली. मग सगळे एकमेकांकडे बघून जोर जोरात हसायला लागले. <laughs> त्या दुपारी आजीने सगळ्यांना आमरसाची वाटी भरून दिली आणि म्हणली, माझं लक्ष नसतं असं समजू नका, मी पण गुप्त मिशनची वाघीण आहे. मग काय, पुढच्या वर्षीसाठी प्लॅन आधीच तयार होत होता. फक्त ह्यावेळी आजीला सुद्धा टीममध्ये घ्यायचं ठरलं. टीमवर्क, प्लॅनिंग आणि थोडा गोंधळ हे सगळं आमरसा इतकंच गोड असतं. पण लक्षात ठेवा, आजीला अंडर एस्टिमेट करू नका, ती सगळ्याची मास्टरमाइंड असते.